मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले होतात, परंतु आपले जे नेते मंडळी असतात त्यांच्या पाठीमागे खूप कामाच्या व्यान नावं घेताच आपण मंचावर प्रशांतजी काळे भाऊ, केशवजी भुते काकाजी यांचं स्वागत करावं. दीपक शाहू आपण साहेबांचं, शेंद्रे भाऊ आपण साहेबांजी Tete principal Blossom Public School यांचं स्वागत करण्याकरिता विनंती करतो आहे. शक्ती केंद्र प्रमुख रंजनजी राऊ तुम्ही आओ.
बोलो भारत माता की
जय जय श्रीराम. एकच चर्चा, एकच चर्चा.
जय श्री
या ठिकाणी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील लोकप्रिय खासदार त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या विधानसभेचे माजी आमदार आदिवासींचे नेते संजय पुराम साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचे या ठिकाणी महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे अध्यक्ष नितीनजी वालदे व सर्व
पार पाडत आहोत. इतरत्र भटकणारे सर्व खेळाडू, पाठीमागे असणारे सर्व खेळाडूंना या ठिकाणी नमो चषक 2024 या देवरी मंडळाच्या वतीने नमो चषक सोहळ्याच्या या शुभप्रसंगी उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी, सगळ्या गणमान्य क्रीडाप्रेमींच्या या ठिकाणी भारतीय आपल्या गडचिरोली लोकसभा
विधिवत क्रिकेट टेनिस स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते नमो चषक 2024 या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं आयोजन भारतीय जनता युवा मोर्चा देवरी तालुक्याच्या वतीने आयोजित केलेलं आहे.
भारत माता की भारत माता की जय। भारत माता की क्या बात है, बहुत बहुत बढ़िया,
नहीं नहीं, जूते पहना बोले, बोलो ना, बोलो ना, बोलो
क्या बात है। अरे तू
बोलो ना।
भारी टीम है तुम्हारी। या दादाजी।
या ठिकाणी फलंदाजी संजय पुराम साहेब करत यांनी तिसऱ्या चेंडूमध्ये षटकार मारलेला आहे. मध्ये त्यांना अनेक खेळांचा अनुभव आहे. गेल्या 32 वर्षापासून हा 3-4 दिवस चालणारा
सर, अशी चर्चा आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाचे धरमबाबा आत्राम यांना तिकीट मिळणार अशी शक्यता आहे.
असं आहे, चर्चा काही राहू शकते, चर्चेला अर्थ नाही आहे. शेवटी युती कशी करायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आमच्या पार्टीचे नेते युती करतील. ज्या ज्या ठिकाणी आमचे आमदार आहे, आमचे खासदार आहेत, आमचं काम आहे, त्या ठिकाणी आम्ही लढवणार आहे. आणि ज्यांचं जिथं काहीच नाही ते काही लढवणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची युती होत असते. हा युतीचा फॉर्म्युला आहे, नियम आहे, त्यानुसार युती होणार आहे. भारतीय जनता पार्टी Maharashtra प्रदेशाच्या वतीनं संपूर्ण Maharashtra मध्ये नमो चषक 2024 या माध्यमातून खेळाचं आयोजन करण्यात आलं. त्याच अनुषंगाने गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील देवरी आमगाव विधानसभेत नमो चषकाचं आयोजन करण्यात आलं. आज देवरी या ठिकाणी आणि आमगाव या ठिकाणी खेळाचं उद्घाटन केलेलं आहे. माझ्यासोबत या क्षेत्राचे लोकप्रिय माजी आमदार संजूभाऊ पुराम आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि आम्ही या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 खेळाचं आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, बॅडमिंटन आहे, मॅरेथॉन आहे इत्यादी स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि या स्पर्धा आमच्या पार पडणार आहे.
सर, काय सांगणार, गडचिरोली चिमूर क्षेत्रात आपली महायुती आहे, अजित पवार गट आणि शिंदे गट आणि भाजप, कोणाला तिकीट मिळणार सर?
हे खरं आहे की संपूर्ण देशामध्ये NDAचं सरकार आहे आणि त्याच अनुषंगाने Maharashtra तसुद्धा आम्ही शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्याशी आम्ही महायुती केलेली आहे. महायुतीमध्ये कोण उमेदवार होणार हे आमची पार्टी ठरवणार आहे आणि पार्टी जसं ठरवेल त्यानुसार आम्ही लढू.